मी तुझी मुलगीच. ती एक जलपरी होती. मानवी शरीर घेऊन ती फिरायला जायची. ठरलेल्या वेळी घरी परत गेली तरच ती पुन्हा परी व्हायची. तिला आज परतायला उशीर झाला होता. ती पाण्यात शिरली, पण तिच्या मानवी शरीरात बदल झाला नाही. तिला मिळालेले पाय कायम राहिले. आता तिला निदान महिनाभर तरी याच स्थितीत राहावे लागणार होते. तिला कळून आले, आपण आता जलपरी नाही. आपल्या मैत्रिणी आपल्याला सोडून गेल्या. आता आपण एकट्या, अगदी एकट्या राहिलो. पुढच्या अमावस्येपर्यंत एकटीने राहायचे. तिने किनाऱ्याकडे पाहिले. वाळूवर गाय व तिचे वासरू उभे होते. अतिशय व्याकुळ नजरेने ती दोघे तिच्याकडे पाहत होती. त्यांच्याकडे पाहता जलवंतीला एकदम उमाळा आला. ती धावतच पाण्यातून बाहेर आली. जलवंतीने गायीच्या गळ्याला मिठी मारली. वासराच्या आणि गायीच्या डोळ्यात आपल्याविषयी किती आपुलकीची, प्रेमाची भावना आहे हे तिला समजून आले. आपण अगदी एकट्या आहोत ही भावना चुकीची आहे असे तिला आता वाटू लागले. जलपऱ्या एकमेकींबरोबर खेळत नाचत, पण त्यांच्यापैकी एखादी कोठे राहिली, गळाली तरी त्यांना कधीच खेद वाटत नसे. पूर्वी तिच्या मनावर कोणताच परिणाम होत नसे, पण आज ती माणसाप्रमाणे रडू लागली. थोड्या वेळाने तिने आपली आसवे पुसली, वासराला थोपटले व ती किनाऱ्या किनाऱ्याने चालू लागली. तिच्याबरोबर ती गाय व ते वासरूही चालू लागले. काही वेळाने किनाऱ्याच्या बाजूला तिला एक झोपडी दिसली. अगदी लहान झोपडी होती ती. झोपडीचे दार उघडून ती हळूच आत गेली. झोपडीमध्ये एक म्हातारी अंथरुणावर तळमळत होती. तिला ताप आला होता, उठवत सुद्धा नव्हते. झोपडीत एक मुलगी आलेली आहे हे दिसताच तिला समाधान वाटले. ती खोल गेलेल्या आवाजात म्हणाली, बाळ, मला थोडं पाणी दे. जलवंतीने पाहिले, भांड्यात पाणी नव्हते. तिला काय वाटले कोणास ठाऊक. तिने एकदम म्हातारीला म्हटले, आई, यात पाणी नाही. कोठून पाणी आणायचं ते सांग, मी घेऊन येते चटकन. मला माहीत नाही कुठं पाणी आहे ते. पलीकडं एक लहानसा ओहोळ वाहतो, त्याचं पाणी रोज आणते मी. पण दोन दिवस ताप आल्यामुळं मला ओहोळावर जाता आलं नाही. जलवंतीने एक भांडे घेतले व ती ओहोळावर गेली. ओहोळ खळखळ वाहत होता. त्याचे गोड संगीत सुरू होते. पाखरे गात होती. जलवंतीला वाटले येथून हलू नये, पण तिला थांबणे शक्य नव्हते. झोपडीत म्हातारी पाण्यावाचून तळमळत होती. नकळत जलवंतीच्या मनात म्हातारीविषयी विचार आला. तिच्याकरिता आपण पाणी नेले पाहिजे, तिला मदत केली पाहिजे. ती संकटात दुःखात आहे, तिला मदत करणे आपले कर्तव्य आहे असे वाटू लागले. दुसऱ्याकरिता आपण काहीतरी केले पाहिजे ही जाणीव आता तिच्या मनात उत्पन्न झाली. जलवंती पाणी घेऊन आली. तिने म्हातारीला पाणी पाजले. म्हातारीला उत्साह वाटला. थोड्या वेळाने तिचा तापही उतरला. तिला घाम आला. जलवंतीने तिचा घाम पुसून काढला. म्हातारीला बराच उत्साह वाटू लागला. जलवंतीच्या सहाय्याने म्हातारीने थोडासा भात शिजवला. झोपडीसमोर गाय उभी होती. जलवंतीला म्हातारीने दूध काढायला सांगितले. म्हातारीने एका पेल्यात दूध ओतून ते जलवंतीला प्यायला दिले. जलवंतीला ते अमृतापेक्षाही अधिक मधुर वाटले. दोघींनी दूध भात खाल्ला. म्हातारीला आता पुष्कळच बरे वाटू लागले. आता तिने जलवंतीची विचारपूस करायला सुरुवात केली. बाळ, तू कोठून आलीस? मी वाट चुकून इकडं आले. तुझं नाव काय? माझं नाव जलवंती, ती एकदम बोलून गेली. तुझे आईबाप कुठं असतात? मला कोणीच नाही, मी एकटीच आहे.
मीही एकटीच आहे बाळ. मला मुलगा होता. तो समुद्रावर मासे धरायला जात असे. एके दिवशी खवळलेल्या समुद्रानं त्याचा घास घेतला. मी म्हातारी मागं राहिले. देवानं मला नेलं असतं त्या ठिकाणी तर किती बरं झालं असतं. मी फुटक्या नशिबाची. म्हातारी रडू लागली. जलवंतीने आपल्या नाजूक हातांनी म्हातारीच्या गळ्याला मिठी मारली. नंतर तिने हळूच तिचे अश्रू पुसले. आई, किती दुःख करणार? होऊन गेलेल्या गोष्टीला काही उपाय आहे का? मन आवरलं पाहिजे, जलवंती म्हणाली. बाळ, मन आवरलं पाहिजे हे मला कळतं, पण कसं आवरायचं मन? अगदी फुटून जाऊ पाहतं हृदय. मला समजतं ते आई. नाही बाळ, तुला अजून कळणार नाही. मुलाच्या मृत्यूनं आईच्या हृदयावर कसा घाव बसतो हे तुला कळणं कसं शक्य आहे? का बरं मला कळणार नाही? तू आई होशील तेव्हा आईच्या हृदयाची तुला कल्पना येईल. म्हातारीच्या मनाचा कड बराच शांत झाला होता. तिने जलवंतीला आपल्या कुशीत ओढून घेतले. काही वेळ दोघीजणी स्तब्ध बसल्या. बाळ, तुला कोणी नाही ना? काही वेळाने म्हातारी म्हणाली. थोड्या वेळापूर्वी मला तसं वाटत होतं, आता नाही तसं वाटत. गंगामाईच्या चेहऱ्याकडे पाहत जलवंती म्हणाली. मलाही तसंच वाटत होतं, पण आता मला कळलं आहे, मला एक मुलगी आहे. आई, ही पहा तुझी मुलगी. तू माझी आई. गंगामाईच्या कुशीत शिरत जलवंती म्हणाली. बाळ, मला म्हातारीला टाकून जाणार नाहीस ना? एक मुलगा होता, तो टाकून गेला. तशी तू टाकून जाऊ नकोस बरं. नाही आई, मी तुला टाकून जाणार नाही. तिने म्हातारीच्या तोंडाकडे पाहिले. म्हातारीच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होते. तर मित्रांनो, ही गोष्ट इथेच संपते. अशाच प्रकारच्या मनोरंजक कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या कहाणीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.